आज या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले श्री अनिल सुतारजी, श्रीमती स्वाती अनिल सुतार, संपूर्ण सुतार परिवार आणि आज ज्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार नुकताच आपण दिलेला आहे ते जगविख्यात शिल्पी राम सुतार साहेब. आज खरोखर आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की महाराष्ट्राचा जो सर्वोच्च नागरी सन्मान आहे महाराष्ट्र भूषण, हा सन्मान जे या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्राप्त केलेले पद्मभूषण राम सुतार साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी तो दिलेला आहे. आणि ज्यावेळी या पुरस्काराकरता जी ज्युरींची समिती होती, या समितीने एकमताने हे रिकमेंडेशन केलं की राम सुतार साहेबांनी केवळ भारतात नाही तर जगामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव मोठं केलंय आणि ज्या प्रकारची शिल्प त्यांनी तयार केलेली आहेत ती अतुलनीय अशा प्रकारची शिल्प आहेत आणि म्हणून त्यांनाच हा सन्मान दिला गेला पाहिजे आणि म्हणूनच आज तो सन्मान प्रदान करण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो. खरं म्हणजे राम सुतार साहेबांचा जन्म हा धुळे जिल्ह्यातल्या एका छोट्या गावामध्ये झाला आणि कुठलीही खूप मोठे आर्थिक परिस्थिती नसताना देखील त्यांनी स्वतःच्या भरोशावर आपली कारकीर्द घडवली. जे जे स्कूल ऑफ आर्टमधनं शिक्षण घेतलं, त्यानंतर काही काळ सरकारमध्ये नोकरी केली वेगवेगळ्या विभागात. पण हे सगळं करत असताना पुरातत्व विभागामध्ये देखील अशाच प्रकारची शिल्प ही जोडण्याचं काम ते करायचे, त्या शिल्पांची निर्मिती करण्याचं काम ते करायचे आणि तिथनं ते दिल्लीमध्ये आले आणि हळूहळू स्वतंत्रपणे <clears throat> ही सगळी शिल्प त्यांनी निर्माण करणं सुरू केलं. आणि आज तर त्यांचं वय 100 वर्षाचं आहे. 75 वर्षापेक्षा जास्त काळ राम सुतार साहेब शिल्प तयार करतायत. जवळजवळ 77 वर्ष राम सुतार साहेबांनी हजारो शिल्प या ठिकाणी तयार केली. देशातलं असं कुठलं राज्य नाही की ज्या ठिकाणी त्यांचं शिल्प नाही. जगातले किमान 15 देश असे आहेत की ज्या ठिकाणी राम सुतार साहेबांचं शिल्प हे अतिशय अभिमानाने त्या ठिकाणी उभं आहे. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं हे देखील अतिशय खरं आहे की राम सुतार साहेबांच्या हातामध्ये जी कला आहे, ज्या दगडातनं ते शिल्प तयार करतात, ज्या मातीतनं ते करतात, ज्या धातूतनं ते तयार करतात, या प्रत्येक गोष्टीला ते असा आकार देतात की प्रत्यक्ष तो व्यक्ती त्या ठिकाणी साकार होतो. त्याचे हावभाव, त्या व्यक्तीचं जे काही चरित्रवर्णन आपण बघितलेलं आहे ते संपूर्ण चरित्रवर्णन हे तो पुतळा पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर यावं अशा पद्धतीनं अशा प्रकारच्या प्रतिमा, अशा प्रकारचे शिल्प, अशा प्रकारचे पुतळे हे त्यांनी इतके वर्ष तयार केलेले आहेत. आणि ज्याचा उल्लेख आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी देखील केला, मग ते सिंधुदुर्गातलं छत्रपती शिवरायांचं शिल्प असो किंवा स्टॅच्यू ऑफ युनिटी असो, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असो, वेगवेगळे हे जे त्यांनी तयार केलेले पुतळे आहेत, प्रत्येक पुतळा हा आपल्या इतिहासाचा साक्षीदार आहे. आणि एक अशा प्रकारचं एक त्यांचा ठसा या पुतळ्याच्या माध्यमातनं या ठिकाणी त्यांनी निर्माण केला आहे की त्यांचा वारसा हा पुढचे 200, 300, 400 वर्ष या पुतळ्यांच्या माध्यमातनं आपल्याला प्रेरणा देत राहील, अशा प्रकारचा वारसा निर्माण करणारे राम सुतार साहेब आहेत. आणि आज तब्येत थोडी ठीक नसल्यामुळे आम्ही घरी येऊन त्यांना हा पुरस्कार देण्याचा निर्णय केला. खरं म्हणजे महिन्याभरापूर्वीच आमची मुंबईमध्ये भेट झाली होती, अनिलजी सोबत होते आणि सुतार साहेब अगदी चांगले होते, आम्ही चर्चा देखील केली, पण थोडी तब्येत बिघडली आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की इथे येऊन आम्ही हा कार्यक्रम करू. आणि मला सांगताना आनंद वाटतो की ज्यावेळी त्यांना आम्ही पुरस्कार सुपूर्द केला त्यावेळी ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा असं बोलले. म्हणजे हा जो काही महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान राम सुतार साहेबांमध्ये पाहायला मिळाला की तब्येत थोडी ठीक नसतानाही त्यांनी सगळ्यांना ओळखलं, ते बोलले.
त्यातलं काही गोष्टी आम्हाला समजल्या, काही नाही समजल्या, पण हे मात्र निश्चित आम्हाला त्या ठिकाणी समजलं की ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा म्हणत होते आणि त्यातनं आमचंही ऊर हा अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी भरून पावला की 100 वर्षाचे राम सुतार साहेब या देशातले सर्वात प्रसिद्ध शिल्पकार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, या देशातल्या अनेक कलाकृती जे त्यांच्या कलेची जिवंत साक्ष आहे, असे राम सुतार साहेब यांच्या मनातही महाराष्ट्र आहे, यांच्या मनातही छत्रपती शिवराय आहेत. आणि आज विशेषतः त्यांनी त्यांच्या उशाशी एकीकडे सरदार वल्लभभाई पटेल आणि दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे शिल्प आहेत त्या शिल्पांच्या ज्या प्रतिकृती आहेत त्या ठेवलेल्या होत्या. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये हे जे शिल्पांचं महत्त्व आहे हे खरोखर त्यातनं आपल्यासमोर अधोरेखित होत होतं. अनिलजी आज अतिशय समर्थपणे ही सगळी भूमिका पुढे नेत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनात वेगवेगळ्या प्रकारची शिल्प ते तयार करतायत आणि खरोखर आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की एक मराठी माणूस महाराष्ट्रातल्या छोट्याशा गावातनं या ठिकाणी दिल्लीपर्यंत आणि जगभरामध्ये अशा प्रकारे प्रसिद्ध होतो, इतकी शिल्प निर्माण करतो आणि खऱ्या अर्थानं जी सृजनशीलता आहे त्या सृजनशीलतेचा आविष्कार हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणूनच आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. अनेक वेळा आपण असं म्हणतो की एखादा पुरस्कार हा व्यक्तीमुळे मोठा होतो, तेच आज आम्ही अनुभवलेलं आहे. महाराष्ट्र भूषण हा सर्वोच्च पुरस्कार आहे, पण तो राम सुतार साहेबांना दिल्यानंतर तो पुरस्कार अधिक मोठा झाल्याचा भास हा आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं आज हा कार्यक्रम आम्हाला करता आला, याचं मनापासून आम्हाला समाधान आहे. आम्हाला सर्वांना या ठिकाणी वाटतं आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे वाटतं की राम सुतार साहेब अशाच प्रकारे शिल्पांची सेवा या ठिकाणी करत त्यांनी राहावं, नवनवीन शिल्प तयार करत राहावं आणि म्हणून आम्हीही ईश्वराला प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं आणि त्यांच्या हातून अजून अनेक शिल्प ही घडत राहावी आणि त्या शिल्पातनं आपल्याला प्रेरणा मिळत राहावी, अशा प्रकारची शुभेच्छा देखील आज या महाराष्ट्र भूषण कार्यक्रमाच्या माध्यमातून मी त्यांना देतो. आणि पुन्हा एकदा त्यांच्या परिवाराचे आभार मानतो की परिवाराने आम्ही ज्यावेळेस त्यांना विनंती केली की आम्हाला इथे येऊन कार्यक्रम करायचा आहे त्यावेळेस त्यांनी ते सहर्ष स्वीकारलं. आमच्या मनात दोन भावना होत्या की अजून काही काळ थांबावं आणि मग ते नीट झाल्यानंतर कार्यक्रम करावा, पण मग आता 2025 वर्ष संपायला आलेला आहे आणि हा पुरस्कार 2024चा आहे, त्यामुळे आपण हा लगेच कार्यक्रम केला पाहिजे म्हणून आम्ही कुटुंबाला विनंती केली की आम्ही तिथे येऊन कार्यक्रम करू इच्छितो. त्यांनी लगेच परवानगी दिली आणि इथे आम्हाला सगळ्या व्यवस्था ज्या काही आहेत त्या उपलब्ध करून दिल्या. कुटुंबानेच आमचं स्वागत आणि सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. विशेषतः आमच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की विभागाने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी हा सगळा घडवला आणि ज्या काही व्यवस्था असतील या ठिकाणी, जे काही कॉर्डिनेशन असेल, हे सगळं आमच्या सांस्कृतिक कार्य विभागाने केलं, म्हणून त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.